वणी शहरात सुगंधित तंबाखूची खुलेआम विक्री, व्हिडिओ पुराव्यामुळे प्रशासनाची कोंडी. पोलीस, LCB व अन्न औषध प्रशासनाच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह. सुगंधित तंबाखू तस्कर दीपक म्हणतो की मी पोलिसांना विकत घेतली आहे. वणी शहरात शासनाने बंदी घातलेल्या सुगंधित तंबाखूची खुलेआम विक्री व तस्करी सुरू असल्याचा गंभीर प्रकार समोर आला असून याबाबतचा व्हिडिओ पुरावा उपलब्ध झाल्याने संपूर्ण प्रकरण अधिकच गंभीर बनले आहे. बस स्टँड जवळील दीपक नामक व्यक्तीच्या दुकानातून एक इसम सुगंधित तंबाखूचे डब्बे भरून नेत असल्याचा व्हिडिओ सध्या चर्चेत असून या व्हिडिओतून प्रतिबंधित तंबाखूची विक्री सुरू असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. दररोज इथून लाखो रुपयाची तस्करी होत असून संबंधित विभागाकडून कोणतीही कारवाई होत नाही म्हणून दीपक म्हणतो की मी पोलिसांना विकत घेतले आहे. कायदा केवळ सामान्य जनतेसाठीच का, असा सवाल निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार दीपक यांच्या दुकानातून बऱ्याच काळापासून सुगंधित तंबाखूची सर्रास विक्री सुरू आहे. विशेष म्हणजे याच दीपकवर यापूर्वी वणी पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे दाखल असल्याची नोंद असल्याची माहिती समोर आली आहे. याशिवाय काही काळापूर्वी महादेवनगर परिसरात दीपकच्या मालकीच्या वाहनातून मोठा साठा सापडल्याची घटना घडली होती. मात्र त्या प्रकरणाची पुढील कारवाई अद्याप अस्पष्ट असून ते प्रकरण हवेत विरले असल्याची भावना नागरिकांमध्ये आहे. अलीकडेच ब्राह्मणी रोड परिसरात 112 क्रमांकावर कॉल केल्यानंतर मोठा साठा पकडण्यात आल्याची घटना देखील घडली होती. मात्र त्या कारवाईवरही अद्याप ठोस परिणाम दिसून आलेले नाही. परिणामी अशा कारवाया केवळ औपचारिक ठरत आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. या सर्व प्रकरणात पोलीस प्रशासन, स्थानिक गुन्हे शाखा, LCB व अन्न व औषध प्रशासनाची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. आता तर व्हिडिओ स्वरूपात ठोस पुरावा उपलब्ध असतानाही जर कारवाई होत नसेल तर ही बाब अत्यंत गंभीर मानली जात आहे. सुगंधित तंबाखूमुळे तरुण पिढीचे आरोग्य धोक्यात येत असताना अशा प्रकारांकडे होणारी दुर्लक्षपूर्ण भूमिका म्हणजे अप्रत्यक्ष संरक्षण तर नाही ना, असा सवाल वणीतील नागरिक विचारत आहे. आता तरी संबंधित विभागांनी या व्हिडिओ पुराव्याची दखल घेऊन तातडीने गुन्हा दाखल करावा, साठा जप्त करावा व दोषींवर कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी होत आहे. अन्यथा कायद्याचा धाक फक्त कागदापुरताच उरल्याचे चित्र निर्माण होईल, असा इशारा नागरिक देत असून या गंभीर प्रकरणाकडे प्रशासन कोणती कारवाई करणार याकडे लक्ष लागले आहे. DB9 Marathi TV bureau report, Wani.